ये है हमारी मायरू. मायरू फिरायला मम्मी वगैरे आहे बघा, मम्मीला. तर नमस्कार मंडळी, तर कशा आहात सर्व? स्वागत आहे आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग असा आहे, आम्ही सर्व चाललो घरीच होतो, तर सर्वांनी प्लॅन केला की कुठेतरी बाहेर जाऊया. तर आम्ही मठात जायचा प्लॅन केला. इकडेच वसईमध्ये आहे स्वामींचं मठ, भुईगाव या ठिकाणी कुठेतरी. तर तिकडे जायचा आता विचार करतोय. तर सोबत मम्मी वगैरे आहे बघा, मम्मीला ही आपली गोंडस मम्मी बघा. <laughs> मम्मी आहे आणि पुढे इकडे पुढे मोठी दिदी चालते आहे, सोनू आहे, छोटी दी आहे, नॅसू आहे आणि मायरू आहे. तर सोबत चाललो आहे आता. पुढे दादा वगैरे पण भेटणार आहेत, दादा, आत्या, वहिनी आहे आणि दादाची पोरगी आहे. तर ते सर्व मामा पण येतील बहुतेक, माहीत नाही अजून कोण कोण येत आहेत. तर ते सर्व पुढेच भेटणार आहेत. आता इथून आम्ही ऑटो पकडून जाऊ, मग पुढे डायरेक्ट मठात भेटणार आहोत. चला आता इथे उतरलो आहे सर्व मठात. आहे बघा, मठात पोचलो आहे. वहिनी, तर सर्व दादा, आत्या, मामा वगैरे सर्व आलेत. तिथे तर मठात जातो दर्शन घ्यायला, मग तिकडून विचार करतो भुईगाव बीच आहे जवळ, तिथे जातो. आता पहिलं दर्शन घेऊन येतो मठात. आता मठात दर्शन झालं आहे आमचं. आता इथून निघू, भुईगाव बीचला जातोय. मठात लवकर दर्शन झालं, आज गर्दी नव्हती, मग पटापट दर्शन करून आता इथून निघतोय. आता मग जाऊ भुईगाव बीचला. तिथून काहीतरी 1 किलोमीटर काहीतरी आहे, वॉकिंग डिस्टन्स 15-20 मिनटं लागतील बहुतेक चालत. तर जातो आता इथून तिकडे. तर आम्ही इथून चालत चालत जातोय बीचला. मठाच्या इथून काहीतरी 20 मिनटं आहे डिस्टन्स चालायला, तर चालतच जातोय. आम्ही दोघं आहे, नॅसू आणि मी. हां, कुठे जातोय आपण? फिरायला. कुठे जातोय फिरायला? कुठे जातोय? बीचला. पाण्यात जातोय. तू आंघोळ करणार पाण्यात? कसे करणार तू? घरी आंघोळ नाही ना करत? नाही करत ना? तू घाणेरडे आहे. नाही करत तू. घाणेरडी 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 आहेस तू, एक नंबरची घाणेरडी.
दुसरा.
आता पोचलो इथे भुईगाव बीचला. जवळ 20-15 मिनटं लागतात इथून मठाच्या इथून यायला. इथे आलो. आज आहे पब्लिक आहे, सुट्टी आहे ना, तिकडे पब्लिक वगैरे आहे आज भरपूर. त्या बीचमध्ये थोडासा हिला घेऊन जातो. नाही चल आपण दोघं चल पुढे पुढे, आम्ही चाललो पुढे. चल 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 चल, पाणी आला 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 आला. हा चल पुढे चल. आला. टाइम लागेल बोलला. आता इथे झाल्या बीचवर फिरून. आता बोलो काहीतरी खातो थोडासा, एक एक वडापाव घेतो, खातो आणि मग निघतो, कारण की दुसरा इथे काय आहे नाही खायला. चायनीज वगैरे आहे, चायनीज वडापाव खातो आणि मग निघू इथून. ये है हमारी मायरुडी मायरुडी नाही वाटतं इथे पण टाईम लागेल वाटतं वडापाव. पुढे बघतो काय भेटतोय काय. तर आम्ही सर्व family त्या दिवशी मठात गेलेलो स्वामींच्या. तर मला एंडिंग करायला जमलं नाही ब्लॉगचं, मला माहितीच नव्हतं एंडिंग केली आहे की नाही. आता घरी येऊन एडिटिंग करत होतो ना, तेव्हा समजलं की मी ब्लॉगची एंडिंगच नाही केले. तर मग आता घरी येऊन video बनवतो आहे. तर खूप मजा आली स्वामींच्या मठात. फर्स्ट टाईम असं मम्मीला वगैरे घेऊन गेलेलो, मस्त वाटलं थोडं असं एकदम शांत. परत तिथून बीचला पण गेलो ना, थोडं बरं वाटलं. तर तुम्हाला कसा ब्लॉग वाटला नक्की सांगा, आणि असेच तुम्ही माझे ब्लॉग बघत राहा. मी असेच नवीन नवीन ब्लॉग आणत राहीन, कुठे जाईन तिथे छोटे मोठे काम नाही ब्लॉग बनवत राहीन. तुम्ही हा ब्लॉग बघितला त्याबद्दल तुमचा मनापासून धन्यवाद. चला बाय बाय, टेक केअर.